शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान स्वीकारून आधुनिक शेती करून आपले उत्पन्न वाढवावं. पालकमंत्री डॉ.पंकज भोयर जिल्ह्यातील दोनशे चौसष्ट शेतकरी बारामती येथे शेतीच्या अभ्यास दौऱ्यावर रवाना. पालकमंत्री डॉ.पंकज भोयर, जिल्हाधिकारी वान्मथी सी यांनी बारामती येथे जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या बसला हिरवी झेंडी दाखवली. निसर्गाच्या दुष्टचक्रात सापडलेल्या शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची व मार्गदर्शनाची जोड मिळावी व त्यांच्या उत्पन्न वाढ व्हावी यासाठी पालकमंत्री डॉ.पंकज भोयर यांनी पुढाकार घेतलाय. राज्यमंत्री तथा पालकमंत्री डॉ.पंकज भोयर यांच्या संकल्पनेतून राज्याअंतर्गत आधुनिक तंत्रज्ञान आधारित प्रशिक्षण प्रक्षेत्र भेटीसाठी पालकमंत्री यांनी जिल्ह्यातील दोनशे चौसष्ट शेतकऱ्यांना शेतीच्या आधुनिक अभ्यासासाठी बारामतीला पाठवण्याचा संकल्प केलाय. दिनांक सोळा फरवरी रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय परिसरामध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधलाय व पालकमंत्री डॉ.पंकज भोयर, जिल्हाधिकारी वान्मथी सी यांनी बारामती येथे जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या बसला हिरवी झेंडी दाखवत रवाना केलाय. सदर शेतकरी कृषी विज्ञान केंद्र बारामती व जैन इरिगेशन जळगाव येथे भेट देणार आहे. शेतीसोबतच दुग्ध व्यवसाय, कुक्कुट, मत्स्यपालन, फळबाग, भाजीपाला व अन्य शेतीविषयक बाबींची माहिती या माध्यमातून मिळणार आहे. यावेळी जिल्हा कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, शेतकऱ्यांसह इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
वर्धा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी परंपरागत शेतीसोबतच नवीन पीक पद्धती अवलंबवली पाहिजे, नवीन प्रयोग शेतीमध्ये केले पाहिजे आणि याची माहिती त्यांना व्हावी याच्याकरता पुणे जिल्ह्यातल्या बारामतीच्या शेतीचा अभ्यास दौरा, त्याच पद्धतीनं जळगावला जैन इरिगेशन प्रकल्पाची पाहणी याच्याकरता जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आम्ही हा दौरा वर्धा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांकरता केलेला आहे. जवळजवळ अडीचशे ते पावणे तीनशे शेतकरी ह्या दौऱ्यामध्ये सामील झाले आहे. निश्चितपणे हे प्रगतिशील शेतकरी, विदर्भातले मेहनती शेतकरी हे त्या ठिकाणी जातील आणि नवीन पीक पद्धती, नवीन शेती करण्याची पद्धती त्या ठिकाणी शिक शिकून येतील आणि त्याचा फायदा वर्धा जिल्ह्यातल्या इतर शेतकऱ्यांना होईल या अपेक्षेने आम्ही या दौऱ्याचं आयोजन या ठिकाणी केलं.
नमस्कार, माझं नाव सुनीता संजय तेलरांदे, राहणार रांजी मोठी. मी या गावावरून जिल्ह्याच्या ठिकाणी आली आहे. अ, या ठिकाणी आपल्या म- वर्धा जिल्ह्याचे पहिलेच पालकमंत्री माननीय पंकजजी भोयर यांनी अ, शेतकऱ्यांची दखल घेऊन त्यांनी आम्हाला या दौऱ्यासाठी म्हणजे जळगाव आणि बारामती या दौऱ्यासाठी पाठवत आहे. मी त्यांचे खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला तिथे पाठवून काहीतरी नवीन शिकवण्यास, नवीन शिकून तिथून नवीन शेतीचे तंत्रज्ञान शिकून आम्ही आमच्या गावात येऊन आमच्या शेतकऱ्यांना तिथली माहिती पुरेपूर देऊन शेतकऱ्यांचं उत्पादन कसं वाढवावं यावर आम्ही अं, काय म्हणते त्याला?
अभ्यास करणार.
अभ्यास करू. धन्यवाद.